जय महाराष्ट्र. मी Reshma Tapase, राज्य उपाध्यक्ष, रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना विभाग, उपशहर अध्यक्ष, महिला सेना. हा व्हिडिओ खास मीरा भाईंदर येथील व्यापारी वर्गासाठी. सर्वांनी माध्यमांमध्ये पाहिलेलंच आहे की एका इथल्या जोधपूर मिठाईवाल्याला आमच्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी मराठी भाषेसाठी कानाखाली आवाज काढला. विषय एवढाच आहे, पण माध्यमांनी दाखवताना विषयाची एकच बाजू दाखवली, त्याची पहिली बाजू दाखवलीच नाही. असं होत नाही ना की कोण हिंदीमध्ये बोलतंय आणि आमचे कार्यकर्ते गेले आणि त्यांना लाफे वाजवले, असं झालंय का? असं जर असतं तर या महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलणारा कोणच राहिला नसता. त्या दिवशी नेमकं झालं काय? त्या दिवशी झालेलं आहे की हा जो मुजोर जो मिठाईवाला आहे, जोधपूर मिठाईवाला, हा मराठी भाषेचा अपमान करत होता. तो मराठी भाषेत बोलायला फालतूगिरी बोलत होता. ये क्या फालतूगिरी है, महाराष्ट्र में कोई भी भाषा बोल सकते हैं. पण का? आमचा प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी बोलली पाहिजे, त्या ठिकाणी तुम्ही कोणतीही भाषा कशी काय बोलणार? आणि जेव्हापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केलेली आहे तेव्हापासून आमचा हा एकच अजेंडा आहे, मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी संस्कृती, छत्रपती शिवराय आणि इकडचे महामानव यांचा आदर राखला गेला पाहिजे, यांचा मान सन्मान राखला पाहिजे. जो कोण यांचा आदर करणार नाही त्याला अद्दल घडवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आमचं तत्व आहे की पहिले हात जोडून, नाही ऐकलं तर हात सोडून. आता विषय असा झाला की जोधपूर मिठाईवाला जो होता त्याला मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याचा जात धर्म बघून कानाखाली मारला नाही, त्याने मराठी भाषेचा अपमान केला म्हणून त्याला लाफे मारले. पण मीरा भाईंदरचे आमचे स्थानिक आमदार माननीय नरेंद्र मेहता साहेब यांनी सोशल मीडियावरती आपला जैन मारवाडी समाजातल्या व्यापाऱ्याला मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारलं, त्याचा निषेध करतो असा उल्लेख केलाय. जैन मारवाडी समाज हा शब्द कुठून आणला मेहता साहेबांनी, मला त्यांना विचारायचं आहे. म्हणजे तुम्ही फक्त जैन मारवाडी होता म्हणून तुम्ही पुढे आलात का? जर हा व्यापारी इथे महाराष्ट्रामध्ये धंदा करतोय, तो व्यापारी आहे, त्याला धंदा करायचंय, तर प्रत्येक धंदेवाल्याला तिकडची स्थानिक भाषा येते, बोलता येत असते. आणि तसं असताना जर त्याला बोलायची नाहीये किंवा मराठीच्या बाबतीत तो फालतूगिरी करेल किंवा फालतू भाषा बोलेल तर तो मार नाही खाणार मेहता साहेब. आणि तुम्ही जर या जोधपूर मिठाईवाल्यासाठी एवढे धावून आलात, याच्या आधी कधी मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी तुम्ही धावून आलात का हो? मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे. आज तुम्ही सगळ्या व्यापाऱ्यांना प्रोवोक करताय, सगळ्या व्यापाऱ्यांना एकत्र करून मोर्चा आणायचा तुमचा जो उद्याचा चालू आहे, व्यापारी वर्गाला मला एक हात जोडून नम्र विनंती करायची आहे की जर तुम्ही कुठल्याही आपल्या देशाच्या भागातून या, तुम्ही उत्तर भारतातून या, तुम्ही दक्षिण भारतातून या, तुम्ही कुठूनही या, तुम्ही बंगालमधून या, गुजरातमधून या, राजस्थानमधून या, कुठूनही या, पण जर तुम्ही या महाराष्ट्रामध्ये येताय तुमची रोजीरोटी चालवायला, तुमचा धंदा करण्यासाठी, तर तुम्हाला इकडची स्थानिक भाषा यायला नको का? पहिला प्रश्न. आणि जर तुम्हाला येत नसेल तर तुम्हाला ती शिकावीशी वाटत नाही का कधी? आणि मग जर तुम्हाला येत असून किंवा शिकायचीच नसेल, तुम्हाला बोलायचीच नसेल, तर मग तुमची भाषा जी मारवाडी आहे किंवा तुमची जी जी पण कोणती भाषेत तुमच्या राज्यातून तुम्ही आलेले आहात, तुम्ही आपापल्या राज्यात परत जा ना. मग सरळ हिशोब आहे की जर तुम्हाला मराठीचा मान राखायचा नाहीये, तुम्हाला मराठी भाषेत बोलायचं नाहीये, मग तुम्ही महाराष्ट्रात काय करताय? मराठी भाषेला आत्ताच मोदी सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. अभिजात भाषा म्हणजे कोणती भाषा? मूळ भाषा. ही भाषा कुठल्याही भाषेची कॉपी नाहीये. जवळजवळ दोन हजार पेक्षा जास्त वर्षांचा इतिहास या भाषेला लागलेला आहे, जी छत्रपती शिवरायांनी पुन्हा पुनर्जीवित केलेली भाषा, जी मोगलांच्या काळात किंचित मागे पडली होती, त्या माझ्या भाषेला छत्रपती शिवरायांनी जेव्हा पुढे पुन्हा जिवंत केलंय, अशा माझ्या भाषेचा हा व्यापारी वर्ग मान सन्मान राखणार नाही का? असे किती कलाकार आहेत. आता परवा मी सुनील शेट्टी त्याचा व्हिडिओ पाहिला, त्याने हे म्हटलेलं आहे की महाराष्ट्र माझी कर्मभूमी आहे, जर मला मराठी बोलता येत नाही तर ही लाज मला वाटली पाहिजे की मी ह्या महाराष्ट्रात आहे, मला मराठी येत नाही. असे कितीतरी कलाकार आहेत किंवा कितीतरी उद्योगपती आहेत, त्यांनी समोरून येऊन म्हटलेलं आहे की जर महाराष्ट्र आमची कर्मभूमी आहे तर या महाराष्ट्राची भाषा आम्हाला यायलाच पाहिजे, नसेल येत तर ती आम्ही शिकली पाहिजे. मग या व्यापारी वर्गाला असला कसला घमंड आहे की त्यांना शिकायचीच नाहीये? आणि माझ्या माहितीमध्ये बरेच व्यापारी आहेत जे एकदम छान मराठी बोलतात. व्यापाराने लवचिक असलं पाहिजे, व्यापाराला वागता आलं पाहिजे असं मला वाटतंय. व्यापारी ज्या राज्यात जातो त्या राज्याची भाषा त्या व्यापाऱ्याला यायला पाहिजे, कारण तिकडे फक्त हिंदी भाषिक जातो का तुमच्या दुकानात? नाही, तिकडचा स्थानिक माणूस सुद्धा तुमच्या दुकानामध्ये काहीतरी घ्यायला येत असतो. आणि जेवढे व्यापारी आहेत, जेवढे उद्योगपती आहेत, त्यांना मराठी येते बोलता. आणि अगदीच जर पैसेवाला असेल तर त्याने ट्रान्सलेटर ठेवावा आपल्या दुकानामध्ये.
ज्याला मराठी समजत नाही. मुळात व्यापारी वर्ग तसा नाहीये. जेवढा माझ्या माहितीमध्ये व्यापारी वर्ग आहे त्याला वागता येतं, त्याला तिकडची स्थानिक भाषा येते. आणि हा जर मारवाडी असेल, जोधपूर मिठाईवाला, तर मारवाडी भाषेमध्ये कितीतरी मराठीचे शब्द आहेत. जर तुम्ही व्यवस्थित मारवाडी भाषा वाचली तर. मग ह्यांना मराठी बोलायची लाज का वाटते? मराठी का बोलावीशी नाही वाटत? उद्या जो मोर्चा काढणार आहे, व्यापारी वर्गाला खरंच वाटतं का की तो मारवाडी आहे म्हणून त्याला मारलंय? याचं उत्तर व्यापाऱ्यांनी द्यावं. कारण जेव्हा आमच्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारलं त्याला, त्याने मराठी भाषा में बात करणं फालतूगिरी हा शब्द त्याने वापरलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ आमच्याकडे आहे. तो हे बोललाय की महाराष्ट्र में कोई भी भाषा बोल सकते, ह्याचा व्हिडिओ आमच्याकडे आहे. पुराव्याशिवाय आम्ही कधीच काही करत नाही. व्यापारी समाज ह्या तत्वाचा आहे का? मरा महाराष्ट्रात राहून मराठी भाषेला फालतू बोलणार? जेव्हा तो मार खातो तेव्हा तो गरीब दिसतो, पण त्याच्या आधी त्याच्या अंगात किती चरबी असते ते कोण बघत नाही. आणि मला व्यापारी वर्गाला विचारायचं, तुम्ही ह्या व्यापाऱ्याला तुम्ही साथ देणार आहे का ह्या महाराष्ट्रात राहून? मला असं वाटतं जो मारवाडी समाज, मारवाडी समाजाचा जे मोर्चाचं उद्याचं चालू आहे, ह्या मारवाडी समाजाला मी विचारेन की खरंच याने मारवाडी आहे म्हणून मार खाल्लाय का? या जोधपूर मिठाईवाल्याने मारवाडी समाजाचा आहे म्हणून मार खाल्लाय का? त्याने उद्धटपणे मराठी भाषेचा अपमान केला म्हणून त्याने मार खाल्लेला आहे. हे सगळ्यांच्या लक्षात असू द्या. आणि उद्या किती व्यापारी ह्या मोर्चात सहभागी होणार आहे मला माहिती नाही, पण एक गोष्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जबाबदार पदाधिकारी म्हणून मी म्हणते की आजही आणि उद्याही येणाऱ्या कुठल्याही वर्षामध्ये जर तुम्हाला महाराष्ट्रात राहायचंय तर मराठी संस्कृती, मराठी भाषा, महाराष्ट्रातले महापुरुष ह्या सगळ्यांचा तुम्हाला सन्मान राखता आला पाहिजे. आणि जर तो राखायचा नसेल तर आपापल्या राज्यात परत जावं. आम्ही काही तुम्हाला पायघड्या टाकलेल्या नाहीत की तुम्ही या आमच्या राज्यात या, खा प्या कमवा. नसेल जमत. आणि कुणालाही अधिकार नाही की मनसेच्या कार्यकर्त्यांना गुंड बोलणं. आम्ही आमच्या भाषेसाठी करतोय ना, तुमच्या अंगात हिंमत असेल तर तुमच्या भाषेसाठी करा बरं. जिथे तुमची बिहारी भाषा, तुमची अवधी भाषा, तुमची भोजपुरी भाषा, मैथिली भाषा जिथे लोप पावत चालले तिकडे तुम्ही करा, हा आवाज उठवा बरं, तुमच्या भाषेसाठी करा. आम्हाला गर्व आहे की आम्ही आमच्या भाषेसाठी आवाज उठवतोय, हा आम्हाला गर्व आहे. आम्हाला माज आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये जन्माला आलोय, मराठी आमची भाषा आहे, महाराष्ट्र आमची कर्मभूमी आणि जन्मभूमी आहे. आणि हा माज प्रत्येकाला असला पाहिजे. ज्या ज्या स्टेटमधून आलात प्रत्येकाला तुम्हाला तुमच्या स्टेटच्या, तुमच्या मातृभाषेचा अपमान हा असला पाहिजे.
स्पेशली याच्यामध्ये मुद्दाम मी मेन्शन करते, गुजराती गुजराती लोकांनी, कारण आमचे आमदार गुजराती आहेत ना, त्यांनी त्यांच्या घरातून सुरुवात करावी मराठी बोलण्याची. कारण तुम्ही महाराष्ट्रातल्या एका संसदेतून, महाराष्ट्रातल्या एका विधानसभेतून तुम्ही निवडून आलेले आहात, आमदार, तुम्ही दुसऱ्यांदा आमदार झालेले आहात. तुम्ही तुमच्या घरातून मराठीची सुरुवात केली पाहिजे. कारण याच्या अगोदर दोन हजार वीसच्या दरम्यान तुमच्या घरातली व्यक्ती म्हणजे तुमची वहिनी आमच्या मीरा भाईंदर शहराची महापौर होऊन गेल्या, डिंपल मेहता मॅडम. महापौर म्हणजे मीरा भाईंदरच्या प्रथम नागरिक. त्यांनी दोन वर्ष त्या महापौर होत्या, एकदा तरी त्यांनी मराठीमध्ये स्वतःचं भाषण दिलंय का? मराठीमध्ये लोकांना भेटल्यात का? मराठीत चर्चा केली आहे का? असेल तुमच्याकडे व्हिडिओ तर आम्हाला पाठवा. मेहताजींनी सुद्धा मराठीसाठी आग्रही असलं पाहिजे. मेहता मेहताजींनी सुद्धा त्यांच्या प्रभागामध्ये, त्यांच्या विधानसभेमध्ये तिथल्या लोकांना सांगितलं पाहिजे की हा महाराष्ट्र आहे, मराठीचा आदर तुम्ही सुद्धा केला पाहिजे. आणि गुजराती भाषेसाठी मी बोलेल, गुजराती नागरिकांसाठी मी बोलेन की गुजराती लोकांनी तरी हे बोलू नये की मराठीसाठी आम्ही जर कोणाला हात उचलला, कारण गुजराती लोकांनी मराठी बोललीच बोललीच पाहिजे, बोललीच पाहिजे. याचं कारण काय माहितीये का? हा महाराष्ट्र, मुंबईसह महाराष्ट्राचा जेव्हा लढा झाला ना, याच्यामध्ये आमच्या एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे आणि त्यांच्या बलिदानावरती हा महाराष्ट्र, मुंबई सकट महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. आणि त्या मुंबईला म्हणजे मुंबई महाराष्ट्राची असताना देखील त्या मुंबईला महाराष्ट्रामध्ये सामावून घेण्यासाठी महाराष्ट्राने गुजरातला एकोणीसशे साठ साली त्यावेळेसचे साठ करोड रुपये गुजरात गव्हर्नमेंटला दिलेले आहेत महाराष्ट्र सरकारने. म्हणून गुजरात्यांनी इथे येऊन सांगावं नाही की आम्ही मराठी का बोलायचं. तुम्हाला मराठी बोलायचीच आहे, कारण तुम्हाला आम्ही पैसे दिलेले आहेत त्याचे. खूप जिव्हारी लागणारा विषय हा. पण आता या विषयाची प्रत्येक गुजराती माणसाला, प्रत्येक परप्रांतीयाला ह्या गोष्टीची जाणीव करून दिली पाहिजे की हा महाराष्ट्र आम्हाला फुकटात मिळालेला नाहीये, म्हणून आम्हाला माज आहे याचा. ह्या देशातल्या कुठल्या राज्याच्या निर्मितीसाठी एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान गेलेलं आहे ते मला सांगावं, जे महाराष्ट्रासाठी झालेलं आहे आणि याचा माज आहे आम्हाला. तेव्हा व्यापारी वर्गाने ठरवायचंय की उद्या तुम्ही या आंदोलनात सामील व्हायचंय का? आणि पुन्हा एकदा नम्रपणे विनंती आहे की व्यापारी वर्ग आहे तुम्ही, इकडची अर्थव्यवस्था चालवता, तर तुम्हाला सम समजायला हवं आहे की तुम्हाला कुठल्या प्रकारे बेंड व्हायचे. जर तुम्ही ज्या राज्यामध्ये जाताय त्या राज्यातली भाषा तुम्हाला यायला पाहिजे. आणि व्यापारी खरंच नम्र माणूस असतो, व्यापारी बोलतो सुद्धा मराठी भाषा. आणि हा जो विषय आहे कुठला समाज बघून झालेला नाहीये की हा मारवाडी समाजाचा आहे किंवा जैन समाजाचा आहे म्हणून याच्यावरती हात उचला, असा विषय झालेला नाही. त्याने मराठीचा अनादर केला म्हणून त्याने मार खाल्लेला आहे. तेव्हा हे तुमचं तुम्ही ठरवायचंय की तुम्हाला उद्या काय करायचं. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.